बघा, ताशी सरासरी चाळीस किलोमीटर वेगाने जाणारी गाडी निर्धारित ठिकाणी निर्धारित वेळेत पोहोचते. जर ती ताशी सरासरी पस्तीस किलोमीटर वेगाने गेल्यास निर्धारित ठिकाणी वेळेपेक्षा पंधरा मिनिट उशिरा पोहोचते, तर तिने कापावयाचे एकूण अंतर किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. या प्रश्नाला सोडवण्यासाठीच एक सूत्र आहे. अंशामध्ये वेगांचा गुणाकार, छेदामध्ये वेगांची वजाबाकी आणि सूत्रासोबत गुणीला काय तर वेळेतील फरक. लक्ष द्या, प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. वेगांचा गुणाकार म्हणजे हा वेग चाळीस पस्तीस इथं मांडा. चाळीस आणि पस्तीस याचा गुणाकार अंशामध्ये, छेदामध्ये वजाबाकी चाळीस वजा पस्तीस. वेळेतील फरक, जर ती गाडी ताशी सरासरी पस्तीस किलोमीटर वेगाने गेली तर निर्धारित ठिकाणी पंधरा मिनिटं उशिरा पोहोचते, म्हणजे पंधरा मिनिटं हा वेळेतील फरक. मात्र दाखवत असताना पंधरा छेदस्थानी साठ का लिहायचे छेदस्थानी साठ, तर हे जे पंधरा मिनिटं आहेत हे तासाभरातील आहेत, म्हणून साठ मिनिटं तासाचं प्रतिनिधित्व करणारे छेदस्थानी मांडल्याशिवाय राहू नका. या गणिताला इकडं वळतं करा लेकरांनो, लक्ष द्या. चाळीस गुणिला पस्तीस छेदस्थानी चाळीस वजा पस्तीस गुणिला पंधरा छेदस्थानी साठ, हे पंधरा मिनिटं तासाभरातील आहे. जसं पाच छेद अठरा रेल्वे प्रश्न सोडवत असताना आपण गुणिला घेतो तसाच काही प्रकार, लक्ष द्या. आता पंधरा एक पंधरा, पंधरा चूक साठ, इथं चाळीस गुणिला पस्तीस छेदस्थानी ही वजाबाकी पाच गुणिला इथं आता अंशामध्ये एक छेदामध्ये चार, हा भाग देऊन टाका, पाच आठ चाळीस, आणि हा भाग द्या, चार दोन्ही आठ म्हणजे दोन आणि पस्तीस आणि एक, दोन पस्तीस आणि एक यांचा गुणाकार अर्थात सत्तर किलोमीटर. हे काय तर कापावयाचे अंतर हे या प्रश्नाचं उत्तर आहे. अंतर काढण्यासाठी या प्रस्तुत सूत्राचा लेकरांनो अवलंब करा. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर, तिने कापावयाचे एकूण अंतर किती? सत्तर किलोमीटर हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.